Kolhapur आतील पंजाब नॅशनल बँकेच्या वतीनं दोन दिवसीय गृहकर्ज सूर्य कर्ज प्रदर्शन आयोजित केलंय. नागाळा पार्कातील गुलमोहर रेसिडेन्सी ग्राउंड फ्लोअर आणि न्यू पॅलेस पोस्ट ऑफिसजवळ तसंच रेसिडेन्सी क्लबमध्ये आजपासून या कर्ज प्रदर्शनाची माहिती ग्राहकांना दिली जात आहे. ग्राहकांना परवडेल अशा दरात गृहकर्ज आणि सोलर पॅनल बसवण्यासाठी कर्ज उपलब्ध करून देण्यात येत आहे. शनिवारपर्यंत हे प्रदर्शन चालणार आहे. पंजाब नॅशनल बँकेनं residency club new palace post ऑफिसजवळ ताराबाई पार्क या ठिकाणी गृहकर्ज प्रदर्शन आणि सूर्यघर प्रदर्शन आयोजित केलं आहे. तर आठ फेब्रुवारीला नागाळा पार्कातील गुलमोहर रेसिडेन्सीमधील ग्राउंड फ्लोअरवरील P N B loan point इथं हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. ग्राहकांना परवडेल अशा दरात गृहकर्ज देण्यासाठी बँकेनं प्रसिद्ध बिल्डर्स आणि इस्टेट डेव्हलपर्ससोबत भागीदारी केली आहे. त्यानुसार या प्रदर्शनात सूरज इस्टेट विकासक, राधाकृष्ण डेव्हलपर्स, महाभारत कन्स्ट्रक्शन्स, दत्ता डेव्हलपर्स आणि गगनगिरी डेव्हलपर्स, देशपांडे इन्फ्रा यांचा समावेश असून या कंपन्यांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत तसंच आयकर विभागाचे उपसंचालक जगदीश जगताप, सर्कल प्रमुख रंजन सिंग, पी जी एम मुकुल वर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीत या उपक्रमाला सुरुवात झाली. यावेळी जगदीश जगताप यांनी पंजाब नॅशनल बँकेच्या उपक्रमाचं कौतुक केलं. तरुणांना केवळ गृहोपयोगी वस्तूंमध्ये गुंतवणूक करण्याऐवजी घरांसारख्या मालमत्तेमध्ये गुंतवणूक करण्यासाठी प्रोत्साहित करणं आवश्यक आहे, असं ते म्हणाले. तर सर्कल प्रमुख रंजन सिंग यांनी बँकेच्या विविध योजना आणि उत्पादनाबाबत अधिक तपशीलवार माहिती दिली. पी एन बीकडून पाच कोटी रुपयांपर्यंतचं गृहकर्ज मिळतं. त्यासाठी आठ पूर्णांक चाळीस टक्के प्रतिवर्ष आकर्षक व्याजदर आकारला जातोय. तसंच एकतीस मार्चपर्यंत नोंदणी करणाऱ्यांना आगाऊ प्रक्रिया शुल्क आणि कागदपत्र शुल्क पूर्णपणे माफ, तर एकतीस मार्चपर्यंत गृहकर्ज घेतल्यास कायदेशीर आणि मूल्यांकन शुल्कात पन्नास टक्के सूट दिली जाणार आहे. तसंच वैयक्तिक गरजांसाठी गृहकर्ज घेणाऱ्यांना पंचवीस लाख रुपयांपर्यंत ओव्हरड्राफ्ट आणि एक कोटी रुपयांपर्यंत मुदत कर्ज दिलं जातंय, असं सांगून त्यांनी डीजी होम लोनवर विशेष भर दिला. ही पूर्णपणे डिजिटल प्रक्रिया असून लोक पी एन बी वेबसाईटद्वारे गृहकर्ज घेऊ शकतात, असंही ते म्हणाले. यावेळी काही ग्राहकांनी बँकेबाबत प्रतिक्रिया व्यक्त केल्या. या दोन दिवसीय प्रदर्शनानंतर तेरा फेब्रुवारीला Kolhapur आतील ताराबाई पार्क इथल्या न्यू पॅलेस पोस्ट ऑफिसजवळ रेसिडेन्सी क्लब इथं M S M E expo आयोजित करत असून त्यासाठी उद्योजकांनी उपस्थित राहावं असं आवाहनही करण्यात आलंय.